Dhanashree Dhanashri किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना मिसळ बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वात प्रथम इथे मी ना वाटण करून घेतलेलं आहे, बघू शकता. कांदा घेतले दोन मी, हे चांगले फ्राय केलेले आहेत, गरम केलेले आहेत. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ओलं पण घेऊ शकता. ते पण मी गरम केलेलं आहे. सुकं खोबरं आहे, आलं घेतलं आहे आणि लसणाच्या पण पाकळ्या घेतल्या आहेत. टोमॅटो घेतला एक आणि इथे कोथिंबीरीची देठं घेतली आहेत. हे सर्व आपण आहे ना भाजलेलं आहे. आता हे आपण मिक्सरला लावू, मिक्सरला लावून याची बारीक पेस्ट करायची. इथे मी तीळ घेतलेत आणि थोडं जिरं घेतलंय. आता इथे सर्वात प्रथम मी तेल टाकते. तेल गरम झालं ना की मी इथे बारीक केलेला कांदा आहे, हा सगळा नाही टाकणार आहे आपण, थोडा टाकणार आहे, थोडा गार्निशिंगसाठी पण ठेवणार आहे. इथे दोन टोमॅटो घेतलेत. सर्वात प्रथम ना मी हिंग टाकते, पत्ता आहे तो टाकूया, थोडं जिरं आहे आणि थोडी राई आहे. आता आपण हा बारीक चिरलेला कांदा पण टाकूया. कांदा ना छान ब्राऊन करायचा आहे. आपण याला हळद टाकून घेऊया. एक दीड चमचा हळद टाकली, एक चमचा धणा पावडर टाकली आणि एक चमचा जिऱ्याची पावडर टाकली. टोमॅटो टाकून घेऊया. इथे थोडं आपण आहे ना मीठ टाकून घेऊया. इथे थोडं ना पाणी टाकून घेऊया. रात्री मटकी भिजत घातलेली, अगदी थोडे थोडे मोड आले, जास्त नाही आले, आणि छान निवडली आहे, छा दोन पाण्यात चांगली धुतली आहे. आपण मटकी पण टाकून घेऊया. शिट्ट्या करून घ्यायच्या, तिला शिजवून घ्यायची, एकदम पण गीर नाही करायची, पण ती शिजली पाहिजे. थोडं पाच मिनिटं आहे ना फास्ट गॅसवर हे असंच जरा ह्याला भाजून घ्यायचं आहे. आता ना आपण पाणी टाकणार आहोत. ना मी पाणी टाकलेलं आहे. आता आपण कुकर लावून आहे ना तीन शिट्ट्या करून घेऊया. शिट्ट्या होत आहेत ना तोपर्यंत हे मी वाटून घेते मिक्सरला. कुकरच्या शिट्ट्या मी तीन करून घेतलेल्या आहेत. इथे तेल पण तापायला ठेवलंय. आता आपण ह्याच्यात कांदा टाकूया थोडा.
आपण मिसळ करतोय त्यामुळे तेलाचं प्रमाण हे थोडं जास्तच पाहिजे. आणि चांगलं लाल करून घ्यायचं आहे. आपल्याला जर वरून एक्स्ट्रा पाणी लागलं ना तर इथे मी पाणी गरमच टाकणार आहे, पाणी गरमच टाकायचं आहे. कांदा ना आपला छान लाल झालेला आहे. इथे मी सुहानाचा ना मिसळ मसाला घेतलेला आहे, आपण हा टाकून घेऊया. एक मोठा चमचा आहे ना तेवढा असतो, त्यात काही जास्त नसतो. काश्मीरी लाल पावडर आहे, ही कलरसाठी टाकून घेऊया. दोन चमचे टाकते मी. घरचं लाल तिखट आहे, थोडंसं टाकलंय. थोडी अगदी हळद टाकली आहे. एक चमचा जिरा पावडर टाकूया आणि थोडी धणा पावडर, एक अर्धा चमचा धणा पावडर टाकली आहे. पण हे वाटलेलं वाटण आहे ना हे टाकून घेऊया. इथे ना वाटण आहे ना मी छान गरम करून घेतलेलं आहे. आपण थोडं पाणी टाकूया, मीठ टाकून घेऊया, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडं हे ना झाकण ठेवून आहे ना आपण थोडं शिजवून घेऊया वाटण. दोन तीन मिनटं झाले इथे ना तेल वगैरे छान असं सुटलंय मस्त, हे बघा. आता इथे ना आपण ही मटकीचं हे टाकून घेऊया. शिजवून घेतलेली आपण मटकी आहे ना हे टाकून घेऊया. इथे मला ना पाणी अजून लागणार आहे म्हणून मी इथे परत गरम करायला ठेवलंय. इथे ना गुळाचा खडा घेतलेला आहे, हा टाकायचा आहे. याच्याने ना छान चव येते, अगदी गोड होत नाही पण चव खूप छान येते. त्यामुळे थोडासा गुळाचा खडा टाका. तुम्ही जर साखर खात असाल तर साखर टाका, पण गुळाच्या खड्याने चव जरा खूप छान येते मिसळला. इथे मी ना शेवटी आता गोडा मसाला टाकणार आहे. इथे तुमच्याकडे जर गोडा मसाला नसेल ना तर तुम्ही घाटी मसाला पण टाकू शकता, म्हणजे कांदा लसूण मसाला. एक चमचा गोडा मसाला टाकूया, कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर आपण आहे ना नंतर साठी ठेवली आहे. त्याला छान उकळ आणून घ्यायची आहे. बघू शकता मस्त तरी पण खूप छान आली आहे. आमटीला छान उकळ आलेली आहे. इथे आपण आहे ना थोडी टेस्ट करून बघूया, मीठ वगैरे बरोबर आहे का. मीठ वगैरे अगदी बरोबर आणि तिखट पण एकदम छान झालेलं आहे. हे एक दोन तीन मिनिटांना आपण ही छान अशी उकळून देऊया. दोन ते तीन मिनिटं छान मी बॉईल करून घेतलेली आहे. बघू शकता वर किती छान तरी आलेली आहे. आता इथे आपण गॅस बंद करून टाकूया. इथे मिसळ आहे ना रेडी आहे आपली. आता मी प्लेटिंग करते. इथे आपण आहे ना मटकी टाकलेली आहे. आता आपण ही वरची तरी टाकूया.
त्याच्यावरून फरसाण टाकायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकली आहे, थोडा कांदा टाकला आहे. इथे बघा आपली मिसळ रेडी आहे. तर नक्की रेसिपी करून बघा, खूप छान होते. अगदी जशी आपण बाहेर धाब्यावर वगैरे खातो ना तशी होते, अगदी छान. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ असे बघत राहा. बाय.